ए नितेश राणिया वाया गेलेल्या चक्रम डोसक्याच्या हा अरे तू म्हणजे न अंडी देणारी वाया गेलेली खुडक कोंबडी आहे काय रे एवढी मस्तीने बोलतोय तो किती तुला रग आले सत्तेचे उद्धव साहेबाला आरो तुर बोलतोय तुला दात आले तर अरे तुला काय जीवाला लाज बीज वाटते का तू जी शायनिंग चालू ना तुझी तू कपडा लत्ता घालून जी आय आराम करतो ना फक्त तुला उद्धव ठाकरे साहेबांचा आशीर्वाद आहे सत्तेची एवढी तुला गुरमीन मस्ती आली रे आरतूर बोलायला तू तु, तुझ्या हिशिबत राह लय सत्ता टिकून राहत नाही अरे तू तु, तु, तुकडा टाकल्यानंतर भुकणारा कुत्रा आहेस रे आरतुर बोलायला लागला एवढी मस्ती आली का तुला नितेश राणे तुला दोन तीन वेळा वॉर्निंग दिलेली आहे तुला वाटत असेल आमचं कोणी काय करत नाही पण तुला तुझी आणि तुझी जागा ज्या वेळेस कळेल ना त्यावेळेस जमान आसमान एक होईल लक्षात ठेव हो। तू काल म्हणतोय नाशिकला जायला तिथं मुर्द जाणार आहे जिवंत मुर्द अरे तुझं बाप जाणार आहेत रे नित्या नित्या राणे तुझं बाप जाणार आहेत नाशिकला तुला राजकारणात ज्यानं जन्माला घातलं ना ती बाप तिथं बाप नाशिकमध्ये जाणार आहे तुझे बाप आणि तुला जरा एवढी अक्कल नसेल तुझी बुद्धी भ्रष्ट झालं असेल ना ए नित्या इकडे बाई इकडं तुझी जर बुद्धी भ्रष्ट झाली असेल ना तर तुझ्या बापाला म्हणजे नारायण राण्याला विचार की उद्धव ठाकरे होते म्हणून तू कुंभडी चोरापासून नगरसेवक झाला आमदार झाला खासदार झाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला आणि एवढ्या गेंड्याच्या कातडीच्या एवढा विसरून जातो हे अरे गद्दारी केली शेण खान्याचं काम केलं अरे गेलाय ते गेलाय पक्ष सोडून तुझं थोवाड शिवून ग ना एवढी कशाला तुला रगन मस्ती आली रे उद्या ज्याला काय झाल्यावर ही सगळी येणार नाही ती तुला असं ना उकंड्यात कचरा म्हणून टाकून देतील तुला वाटत असेल तुझ्या किंमत आहे तुझ्या शब्दाला किंमत आहे तुझ्या शब्दाला अजिबात किंमत नाही दरवाज्यात पाळलेल्या कुत्र्याला किंमत आहे रे पण नित्या तुला किंमत नाही तू तु एवढी तुझी जीभ चुरचूर करते जिबीला आवर घाल तुझ्या थोबाड बंद ठेव तू तु आरोचरो बोलू नको राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असते पण त्या पद्धतीने बोल राजकारणाच्या दृष्टिकोनातून तू टिपणी कर पण असं एवढा अर्थ तुरत दात आल्यावर बोलू नकोस तू तुला माहित आहे का अरे महाराष्ट्राचा खरा राम उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आहेत कळलं ना महाराष्ट्राचा राम उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि तुझ्यासारखी राक्षसी अवलाद सगळी मिळून उद्धव साहेबांना घेरण्याचा प्रयत्न करताय पण ए नित्या अरे तू तुझा बाप जरी आला ना तरी उद्धव साहेबाचा आणि शिवसैनिकांचं नी, सा काठ पण वाकडू करू शकत नाही मस्तीनं माजलेल्या बोकडा तुला किती दिवस झालं सांगतोय आम्ही इशिबात बोल राजकारणाच्या दृष्टिकोनातून काय बोलायचं बोल अरे तुर बोलू नको उठलं का सुटलं टी टीव्ही चॅनलला बातम्या येते म्हणून काही लागला बोलायला अरे तुला तुझ्या घरातली आवडते ती का अरे तुझा आणि तुझ्या बापामध्ये नीट व्यवस्थित मन नी मिळाव नाही लवकरच तुझं घर फुटणार आहे तुला पण माहिती आहे तुझ्या घराचं देखील तीन तेरा नऊ अरे नित्या तुझ्या खानदानीला कलंक लागलेला रे बाळा कलंक लागलाय नित्या कारण तुम्ही लोकाच्या घरात लोकाच्या चुलीत पाणी वाचण्याचं काम करताय आज ना उद्या तुमच्या देखील चुलीत कोणीतरी पाणी वाचल्याशिवाय राहणार नाही तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी